शरद पवारांच्या निवासस्थानी आज महाविकास आघाडीची बैठक. जागा वाटपावर अंतिम निर्णयाची शक्यता, तर प्रकाश आंबेडकरांना निमंत्रण नसल्यानं वंचितसोबत फिसकटल्याची चर्चा. शिंदेंच्या शिवसेनेच्या 13 लोकसभा उमेदवारांची यादी भाजप हायकमांडकडे सादर. भाजप हायकमांडसोबतच्या चर्चेनंतर उमेदवार घोषित करणार, तर शिंदेंच्या सेनेच्या आमदार आणि खासदारांची आज बैठक. उद्धव ठाकरे आज सांगली आणि कोल्हापूर दौऱ्यावर. सांगलीचा तिढा सुटण्याआधी चंद्रहार पाटलांची प्रचार सभा, तर कोल्हापुरात शाहू महाराजांची घेणार भेट. दिल्लीतील बैठकीनंतर आज मुंबईत मनसेची महत्त्वपूर्ण बैठक. शिवतीर्थावर सकाळी 11 वाजता बैठकीचं आयोजन. राज ठाकरे मनसे प्रमुख नेत्यांसोबत करणार चर्चा. संपूर्ण महाराष्ट्राला लुटला जात असताना आमचे सगळे सोयरे लोटांगण घालतायत. अमित शहा आणि राज ठाकरे भेटीवर उद्धव ठाकरेंची जहरी टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुतीन आणि झेलेन्स्की सोबत फोनवरून चर्चा. रशिया युक्रेन संघर्ष संपवण्यासाठी मदत करण्याचं मोदींचं आश्वासन, तर लोकसभेनंतर युक्रेनचा दौरा करण्यासाठी मोदींना निमंत्रण. पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील ग्वादर बंदरावर दहशतवादी हल्ला. हल्लेखोरांकडून बेछूट गोळीबार. सुरक्षा दलाच्या प्रत्युत्तरात 8 हल्लेखोरांचा खात्मा. नांदेड, परभणी आणि हिंगोलीत पहाटे भूकंपाचे धक्के. नांदेडमध्ये 4.2 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाची नोंद. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण.